अकोला येथे 13 वर्षीय बालिकेवर अत्याचार, निशार्थी प्रांतसाहेबांना निवेदन. अकोला येथे दिनांक 7/9/2025 रोजी रविवार सायंकाळी 5 वाजता गुलजारपूर भागात भोई समाजातील गरीब कुटुंबातील 13 वर्षीय बालिकेवर तोहित समीर नामकई गुन्हेगारी व्यक्तीने तिचे घरचे लोक गणेश विसर्जन करण्याकरिता गेल्याचे पाहून तिच्यावर पाशवी अत्याचार केल्याची घटना घडली. सदर आरोपी फरार झालाय. तसेच सदर आरोपी हा गुलजारपुरा भागातील राहणार असून त्याला लवकरात लवकर तात्काळ योग्य ती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला न्याय मिळेल. सदर आरोपीला योग्य ती शिक्षा देण्यात यावी. त्यानिमित्ताने आज मालेगावातील सर्व भोई समाज बांधव, सर्वपक्षीय पदाधिकारी व नाथ शक्ती नाथ संप्रदाय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजूबाबा पाटील सह सुरेश शिवदे, चेअरमन नितीन पोकडे, विलास खेडकर, भूषण शिवदे, पिंटू शिवदे, मदन बापू, भरत पाटील, रावळ शिरीष पाटील, किरण पाटील आदी उपस्थित होते.
एका नराधम युवकाने पाशवी अत्याचार केला. त्या मुलीची अतिशय परिस्थिती गंभीर आहे. 7 तारखेला हा जो काही प्रकार घडला याचं बघितलं तर जो मुलगा आहे तो मुस्लिम समाजापैकी येतो आणि ही जी मुलगी आहे ती भोईसारख्या अतिशय अल्पसंख्याक समाजातून येते. हा जो विषय आहे हा कुठेतरी समाजाला काळीमा फासणारा प्रकार आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाला आपल्या मार्फत आमची विनंती आहे, समस्त समाज बांधवांच्या तर्फे विनंती आहे की हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीरतेने घेऊन ही जी प्रकार आहे हा याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात कसं चालवता येईल आणि यासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत आरोपीला सोडता कामा नये. आणि आज आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात नाही आहे. पोलिसांनी आरोपीला आजपर्यंत पकडलेलं नाही. 7 तारखेची घटना घडलेली आहे. तर या निंदनीय प्रकाराची सर्व समाजाच्या वतीने तसंच मालेगाव शहरातल्या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि आरोपीला पोस्काखाली कारवाई झाली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठी राज्य सरकारने विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी आणि याचा तपास फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवून फास्ट ट्रॅक न्यायालयात याची सुनावणी झाली पाहिजे अशी मागणी या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने, त्याचबरोबर मालेगाव शहराच्या सर्व राजकीय पक्षांच्या वतीने आम्ही करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी भगवान खरे.